बड़ा सोचो अच्छा खेलो. महेश मांजरेकर काका. जो दिमाग से खेलते हैं वही असली जीत का स्वाद चखते हैं. रमी खेळा, पण खेळा स्मार्टली. या खेळाची सवय लागू शकते. या खेळात आर्थिक जोखीम असू शकते. जबाबदारीने खेळा. म्हणायले कोण? आपले काका. आणि या काकांना पुरस्कार भेटलाय चित्रपती व्ही शांताराम जीवन गौरव पुरस्कार. व्ही शांताराम, पहा लक्षात घ्या. आता बाळांनो, व्ही शांताराम हा पुरस्कार चित्रपटसृष्टीमध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तींना दिला जातो. चित्रपटसृष्टीमध्ये आपल्या पोरांचे जे आयडल हिरो हिरोईन आहेत, तुम्हाला पण विनंती आहे, त्याच्यातून समाज माणसात कोणता परिणाम होतो हे पहा. अलीकडं मायबापाचं अकाउंट नाही म्हणून पोराचं अकाउंट होतं, अकाउंटवर बापानं शेतातला पैसा जमा केला आणि या भिकारचोटानं जंगली रमीवर, ड्रीम इलेव्हनवर, चक्री गेमवर घातला आणि बापाला सुसाईड करावं लागली. ह्या घटना या महाराष्ट्रात सध्या घडत आहे आणि सुसाईडचा तर फॅड झाला आहे. जरासं कोणी बोललं घेतली फाशी, नाही पटलं घेतली फाशी, सोयरीक मोडली घेतली फाशी, ती बोलणं घेतली फाशी, तिनं ब्लॉक केलं घेतली फाशी, तिला पाहिजे होता एक भेटला दुसरा घेतली फाशी, शाळेत कोणतरी ताण दिला घेतली फाशी, बायकोचं पटणं घेतली फाशी, बायको जोरात बोलली म्हणून फाशी, सासू सासरे जोरात बोलले म्हणून फाशी, सासू पोरगी पाठविणं म्हणून फाशी. अरे दलिंदराव, जीवन एकदाच हे रे. तू मेल्यावर समाज सुधारक नाही, तू विचारवंत नाही की तुझे पुतळे बितळे बसतील लोक, तू ह्या जयंत्या पुण्यतिथ्या करतील. अरे काय जान है तो जा है, लात मारली तिथं पाणी काढता येईल. दुसऱ्या राज्यात जाय, झक मार, उद्योग कर, व्यवसाय कर, हे ना वडापाव इक, पण मरू नको. कळलं का? ही जिंदगी एकदाच आहे, ती इझी गोईंग घालण्यामध्ये नाही. कोणाच्या बोलण्याचा ताण घेऊन अरे परिस्थितीवर मात करायचं असते, परिस्थितीशी दोन हात करायचे असतात. आणि ज्या गोष्टीचा ताण आला, जी व्यवस्था आपल्याला ताण द्यायली ती व्यवस्था मिटवायची असते, स्वतः मिटायचं नसते. पण बोलाव कोणा. पण असो, काकाला पुरस्कार भेटलाय, त्याचा दुसरा व्हिडिओ लगेच आला आपला. हां, मग काकाला पुरस्कार व्ही शांताराम जीवनगौरव पुरस्कार. यांचं मूळ नाव शांताराम राजाराम वनकुद्रे. आता हे परीक्षेत येते भाऊ बबन्या, शांताराम राजाराम वनकुद्रे हे व्ही शांताराम यांचं मूळ नाव. यांचा जन्म बबन्या कोल्हापूर नावाच्या जिल्ह्यात. कुठे जन्म? कोल्हापूर. आणि या कोल्हापूर जिल्हा कुठे आहे बाबा? कोल्हापूर जिल्हा आहे बाळा पंचगंगा नावाच्या नदीकाठी. पंचगंगा म्हणजे काय? पाच नद्या. मग कोणकोणत्या? एक आहे कुंभी, एक आहे कासारी, एक आहे तुळसी, एक आहे सरस्वती आणि एक आहे भोगावती. याच नदीच्या पात्रात काय आहे? राधानगरी अभयारण्य, जे गवा नावाच्या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे. आणि सरस्वती नदीला बाळा गुप्त नदी म्हणतात. या पाच नद्याला मिळून पंचगंगा म्हणतात. आणि पंचगंगा बबन्या कृष्णा नदीची उपनदी आहे. कृष्णा आपल्या महाराष्ट्रामध्ये 282 किलोमीटर लांबीची आहे. ती आपल्या महाराष्ट्रातल्या तीन जिल्ह्यामधून वाहते, सातारा, सांगली, कोल्हापूर. कोल्हापूरमधून ती कर्नाटकमध्ये जाते. त्या कर्नाटकमध्ये रायचूर नावाच्या जिल्ह्यात गुलबर्गा या ठिकाणी कुरगुड्डी नावाच्या गावात भीमा नावाची नदी तिला मिळते. आणि मग ही कृष्णा नदी पुढे आंध्र प्रदेशमध्ये जाते. आंध्र प्रदेशमध्ये विजयवाडा नावाच्या ठिकाणी ती बंगालच्या उपसागराला मिळते. अभ्यास एक अभ्यास, आपला एकच पक्ष, अभ्यासावर लक्ष, आपला एकच ध्यास, नुसता अभ्यास. त्याच्या बाहेर मोकार कुठाने करायचं नाही. अभ्यासात मन लावायचं, आपल्या मायबापाचं चित्र चित्र बदलायचं, आगाव ताण घ्यायचा नाही आणि मरायचं नाही रे बापा. काही करा पण मरू नका. हा, तर हा पुरस्कार. आता मेन गोष्ट काय माहितीये का, हा जो पुरस्कार आहे प्रथम गजानन जहागीरदार, पहा या अभिनेत्याला भेटला. गजानन जहागीरदार यांना 1962 मध्ये देण्यात आला. आता पहा, यांना हा पुरस्कार देण्यात आला आणि यावर्षी हा जो पुरस्कार दिला तर या पुरस्काराची रक्कम आहे बाळा 10 लाख रुपये. 10 लाख रुपये. कुठल्याही पुरस्कारात शाल असती, कुठल्याही पुरस्कारात श्रीफळ असते, कुठल्याही पुरस्कारात, पण इथं काय आहे, चांदीचं सन्मान, कळलं का, चांदीचा सन्मानपत्र याच्यामध्ये दिल्या जाते. पहा आता ही माहिती कोण डिक्लेअर केली तर सांस्कृतिक मंत्री कोण, आशिष शेलार. कोणी केली? आशिष शेलार यांनी ही माहिती डिक्लेअर केली. हा पुरस्कार भेटलाय कोणाला? महेश मांजरेकरांना. काका तुम्हाला पुरस्कार भेटलाय, खूप चांगला आहे. फक्त लक्षात घ्या, हे युवक वर्ग आहे, याला नेमकं कोणाला फॉलो करायचं, कोणाच्या मार्गावर चालायचं हे कळत नाही. तुमच्याकडे पैसा आहे, बंगला आहे, गाडी आहे, तुमचा मुलगा बढियापैकी बहुतेक जिम ट्रेनर आहे का पहिलवान आहे, एवढं चांगलं असताना तुमचं वय चांगलं आहे, तुम्ही खूप चांगली ॲक्टिंग करता, मराठीला तुम्ही योग्य न्याय देण्याचं काम केलं आहे ना. त्याच्यानंतर एका चित्रपटात तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका केलेली आहे आणि एवढं चांगलं काम करत असताना फक्त विनंती आहे की ॲडमुळं तुमच्याकडे पाहून युवक वर्ग आगळ्या वेगळ्या गोष्टीकडे वळतो, त्याच्यानंतर तो आगळ्या वेगळ्या भिकारचोटाची तुलना करतो आणि तेव्हा त्याच्यात तो सक्सेस नाही झाला, कमी वेळात तो श्रीमंत होण्याचे मार्ग शोधतो, तर तो नाही झाला तर गळफास घेतो आणि तो आपलं जीवन संपवतो. हा युवक जगला पाहिजे. आणि युवकांना विनंती आहे, पोर हो, युवा ओ नहीं होते जो हवा के साथ बहते, युवा तो ओ होते जो हवा का रोग बदल देते. पण विनंती है, अरे आपल्याला हव्याचा रोग बदलायचा आहे, आपल्या मायबापासाठी, आपल्या वडिलांसाठी, आपल्या घरच्यांसाठी, आपल्या गावासाठी काहीतरी आगळं वेगळं आपल्याला करायचं आहे. आणि म्हणून एवढ्या लवकर जीवनाला मुकू नका, एवढ्या लवकर जीवन संपू नका. काहीतरी होईल जे आपल्या नशिबात आहे, कोणता मायकालाल ते हिरावून घेणार नाही. मग विनंती एकच आहे, जगणं काळाची गरज आहे.
कोण कशामुळे सुसाईड करायला, काय चालू या महाराष्ट्रात कळणं. तर पहा याच्यामध्ये म्हणजे हे जे व्ही शांताराम आहेत यांना 1985ला पहा काय आहे तर दादासाहेब फाळके पुरस्कार यांना 1985मध्ये देण्यात आला आहे. 1985मध्ये बाळा यांना दादासाहेब फाळके पुरस्कार देण्यात आला आहे. दादासाहेब फाळके यांचं मूळ नाव आहे धोंडीराज गोविंद फाळके. यांना भारतीय चित्रपट सृष्टीचं जनक म्हणतात. दादासाहेब फाळके, धोंडीराज गोविंद फाळके. पहा लक्षात घ्या, म्हणजे कोणाला तर व्ही शांताराम यांना हा पुरस्कार आहे. त्यानंतर यांना पद्मविभूषण नावाचा देखील पुरस्कार आहे. कळलं? यांचा गाजलेला चित्रपट आहे पिंजरा, आणि पिंजऱ्यामध्ये मास्तराचा कार्यक्रम आपण ऐकलेला आहे. बाई काही करायचं पण आगाव गोष्टीच्या नादी लागायचं नाही. त्याच्यानंतर दो आखे बारा हात यांचा गाजलेला चित्रपट आहे दो आखे बारा हात, हे पण यांचा गाजलेला चित्रपट आहे. ह्या पण गोष्टी आपण लक्षात ठेवायच्यात. तर यांच्यासोबत म्हणजे आपण हा पुरस्कार पाहिला आहे, तर यांच्यासोबत बाकीचेही पुरस्कार आहेत. म्हणजे कोणता, तर हे दोन वेगळे आहेत. मुक्ता बर्वे कसं केला घोटाळा, तर या पुरस्कारामध्ये लक्षात घ्या यांना फक्त चांदीचं पदक आहे, पुरस्काराचे स्वरूप मुंबई एवढं आहे, मानपत्र, मात्र याच्यामध्ये 6 लाख रुपये आहे. आणि या पुरस्काराचं नाव आहे व्ही शांताराम विशेष योगदान पुरस्कार. हा मिळाला आहे प्रसिद्ध अभिनेत्री मुक्ता बर्वे या अभिनेत्रीला हा पुरस्कार मिळाला आहे. हे पण आपण लक्षात घ्यायचे, कळलं का? हा पाहता पोरो, याच्यामध्ये हा जो पुरस्कार आहे भीमराव पांचाळ महाराष्ट्र शासनामार्फत लता मंगेशकर यांच्या नावावर 1992 पासून पुरस्कार दिला जातो. याच्यामध्ये पण स्वरूप आहे 10 लाख रुपये. अशा व्यक्तींना पुरस्कार मिळाला नो प्रॉब्लेम, मुक्ता बर्वेला मिळाला नो प्रॉब्लेम, पण ताईनं पण जंगली रमीची ॲड करू नये, ड्रीम इलेव्हनची ॲड करू नये, चक्री गेमची ॲड करू नये, है ना. आणि महाराष्ट्र कसा चांगला राहील याचा प्रत्येक या अभिनेत्यानं अभिनेत्रीनं विचार करावा. तर पहा भीमराव पांचाळ 1992ला या पुरस्काराची सुरुवात आहे. लता मंगेशकर पहा यांच्या नावावर दिला जाणारा हा पुरस्कार. लता मंगेशकर यांच्या नावावर मध्य प्रदेश नावाचं राज्य पुरस्कार देते, यांच्या नावावर भारत सरकार पुरस्कार देते जे नरेंद्र मोदी यांना देण्यात आला होता प्रथम. यांच्या नावावर लक्षात घ्या आंध्र प्रदेश नावाचं राज्य पुरस्कार देते आणि यांच्या नावावर महाराष्ट्र नावाचं राज्य पुरस्कार देते. कोणाच्या नावावर? लता मंगेशकर यांच्या नावावर. आता लता मंगेशकर यांच्या नावावर आपण पाहिलं तर आवर्जून लक्षात घ्या माणिक वर्मा यांना हा पहिला पुरस्कार मिळालेला आहे. कोणाला बाळा? माणिक वर्मा यांना 1992 मध्ये पहिला लता मंगेशकर पहा <clears throat> जीवनगौरव पुरस्कार देण्यात आलेला आहे. आता हा पुरस्कार यावर्षी भीमराव पांचाळ यांना मिळाला आहे. या अगोदर हा पुरस्कार आपण पाहिलं तर बाळांनो अनुराधा पौडवाल यांना मिळाला होता. गायक आहेत त्या अनुराधा पौडवाल यांना हा पुरस्कार देण्यात आला होता. हे पण आपण लक्षात घेणं काळाची गरज आहे.
यानंतर आपण जर पाहिलं तर याच्या अगोदर सुरेश वाडकर यांना हा पुरस्कार मिळाला होता. याच्या अगोदरचा पुरस्कार हा सुरेश वाडकर, हा पुरस्कार लक्षात घ्या, यांना 2000 म्हणजे 23मध्ये, त्याच्यानंतर हा 2021च्या दरम्यान आणि हा पुरस्कार 2024च्या दरम्यान देण्यात आला. 2024चा पुरस्कार आहे, भीमराव पांचाळे यांना हा पुरस्कार देण्यात आला आहे. हेही आपण लक्षात घ्यायचं आहे. याच्यासोबत आणखी एक पुरस्कार आहे, तो पुरस्कार आहे राज कपूर अवॉर्ड, बरोबर आहे. लाईफ टाईम अचिव्हमेंट म्हणून राजकुमारच्या नावावर दिलेला हा पुरस्कार पहा 2024मध्ये अनुपम खेर यांना देण्यात आला आहे. आणि त्याच्यामधला जो पुरस्कार आहे तो काजोलला पण दिला आहे, अजय देवगणची बायको. पहा हा, हे पण क्लिअर करा जरासं. यस, आता कोणाला दिला आहे तर राज कपूर. पहा लाईफ टाईम अचिव्हमेंट कोणाला दिला आहे? अनुपम खेर यांना दिला आहे. महत्त्वाची गोष्ट पहा, हा जो पुरस्कार आहे पूर्व, तर Raj Kapoor award life time achievement Anupam खेरला दिला आहे. याच्या अगोदर 2023ला हा आशा पारेख यांना दिला होता. कोणाला देण्यात आला होता? आशा पारेख यांना देण्यात आला होता. आज काजोलला जो दिलाय त्यांची रक्कम 6 लाख रुपये आणि अनुपम खेरला दिलाय त्याची रक्कम 10 लाख रुपये. यांना पुरस्कार दिलाय. काजोल ताई चांगल्या उड्या बिड्या मारतात, पण आमच्या ताईला विनंती आहे की आमच्या दाजी म्हणजे आजूभाऊला सांगा की जरासं त्या इमलची ॲड कमी करा म्हणावं, तुमचे दात लयच लाल झालेत है ना. बोलो जुबा केसरी, दाने दाने में दाने दाने पे लिखा है खाने वालों का नाम. त्याबद्दल तुम्ही त्यांना जरासं आवरसाल, घरी आल्यावर वाटलं एक दोन तपिले त्याच्या डोक्यात हाना आणि त्याला सांगा अशी ॲड करू नका जेणेकरून आमच्या लेकरांचं नुकसान होईल. जंगली रमीची ॲड करू नको जेणेकरून आमच्या लेकरांचं नुकसान होईल. तुम्हा सर्वांना पुरस्कार मिळाला आहे, त्या पुरस्काराबद्दल सर्वांचं अभिनंदन. फक्त विनंती एकच आहे, गोरगरीब लेकरांचा कार्यक्रम होणार नाही, अशा बिनाकामीच्या जाहिराती तुमच्याकडून होणार नाही याची काळजी घ्या. तर पुरस्कार कोणकोणते? Raj Kapoor life time achievement award, त्यानंतर लता मंगेशकर महाराष्ट्र शासनाचा हा पुरस्कार मिळाला कोणाला? पांचाळे यांना. पहा लक्षात, 1992ला पुरस्काराची सुरुवात आहे. त्यानंतर आपण पाहिलं व्ही शांताराम जीवन गौरव पुरस्कार हा कोणाला मिळाला आहे? महेश मांजरेकर यांना. आणि राज कपूर अवॉर्डमध्ये जो योगदान पुरस्कार आहे तो कोणाला मिळाला आहे? अभिनेत्री काजोल यांना. ओके, स्वर्गीय राज कपूर विशेष योगदान पुरस्कार काजोल यांना मिळाला आहे, ज्याची रक्कम 6 लाख रुपये आहे. आणि जीवन गौरव पुरस्कार अभिनेते अनुपम खेर यांना मिळाला आहे. ही पण गोष्ट आपण लक्षात घ्यायची. सर्वांचं अभिनंदन. फक्त चांगलं महाराष्ट्रामध्ये पेरण्याचं काम करसाल एवढी अपेक्षा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.